नमस्कार आणि सुप्रभात मित्रांनो, सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या ह्या नव्या भागात मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. नेहमीप्रमाणे रेल्वे, बस किंवा चारचाकी गाडी न वापरता ह्या वेळेला चक्क विमानोड्डाण करून सह्याद्री नेचर ट्रेल्स तुमच्यासाठी मराठ्यांच्या इतिहासाच्या पाऊलखुणा शोधण्यासाठी निघाला आहे. तुम्ही ओळखू शकता आमची आता पुढची स्वारी कुठे आहे ते? ओळखू शकलात तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण तत्पूर्वी पहाटे विमानोड्डाण करताना मुंबई नगरी किती सुंदर दिसते ते आपण आता पाहूया. येव्हाना पक्क्या मुंबईकरांनी या खिडकीतून दिसलेल्या बऱ्याचशा जागा ओळखल्या देखील असतील. सिटी that never स्लीप्स असे ह्या महानगरीचे अचूक वर्णन केले जाते. 24 तास कार्यरत असणारे हे शहर विमान उड्डाण करताना भल्या पहाटे पाहणे हा एक वेगळा सुंदर अनुभव असतो. समुद्राने वेढलेल्या या बेटाचा रत्नखचित नकाशाच जणू येथे उलगडून ठेवल्यासारखा भासतो. Malabar Hill, Netaji Subhashchandra road म्हणजेच क्वीन्स नेकलेस, मुंबईचा फोर्ट आणि संपूर्ण दक्षिण मुंबई अतिशय मनोवेधक रीतीने येथून आपण आता पाहू शकत आहोत. अशा रीतीने मुंबईचा सुंदर निरोप घेऊन सह्याद्री नेचर ट्रेल्स निघाले आहे मराठ्यांच्या इतिहासाचा पाऊलखुणा शोधायला महाराष्ट्राच्या बाहेर. पुढच्या एपिसोडमध्ये आपण मराठ्यांच्या या इतिहास पाहायला नक्की भेटूया. तुम्ही सगळ्यांनी जरूर आमचं चॅनल फॉलो करत राहा ही नम्र विनंती. धन्यवाद.